30 दिवसाचा बेसिक English speaking course मी सुरू जो केला आहे, त्याला आज 15 दिवस पूर्ण झाले. आजचा हा 15वा दिवस आहे आणि म्हणून या कोर्सचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त कशा पद्धतीने करून घ्याल हे सांगण्यासाठी हा मी शॉर्ट आजचा केलेला आहे. या कोर्समध्ये मी बेसिक इंग्लिश म्हणजे इंग्लिश बोलण्यासाठी म्हणून जे काही अत्यंत आवश्यक आहे असे सगळे टॉपिक्स घेतलेले आहेत. आज 15 दिवस झालेत, अजून पुढे 15 दिवस आहेत. हे सगळे टॉपिक्स तुम्ही परत परत ऐकत राहा, परत परत त्याचं रिव्हिजन करत राहा, उजळणी करत राहा आणि फक्त तेवढंच नाही तर त्यानुसार त्या सेम रचनेची स्वतः वेगळी वेगळी वाक्य बनवत राहा आणि बोलत राहा. नुसतं बनवून, नुसतं मनातल्या मनात म्हणून नाही उपयोग, तर सगळं जे काही तुम्ही रिव्हिजन म्हणून कराल ती मोठ्यांदा म्हणत राहा. त्यासाठी शॉर्ट्स हे माझे 30 दिवसांचे परत परत पहा, परत परत रिव्हिजन करा आणि जितकी जास्त तुम्ही रिव्हिजन कराल तितकं तुम्ही इंग्लिश लवकर बोलायला निश्चितपणे सुरुवात करू शकाल. हे 30 दिवस निश्चित रोजच्या रोज हा व्हिडिओ पहा, हे शॉर्ट्स माझे पहा आणि त्यानुसार रिव्हिजन रोज करत राहा, कमीत कमी अर्धा तास. दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे जेव्हा तुम्हाला इंग्लिश बोलायचं आहे तेव्हा नियमितपणा अत्यंत आवश्यक आहे. रोजच्या रोज अर्धा तास कमीत कमी तरी रोज इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करायला हवी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्लिश बोलण्याची जेव्हा मी म्हणतेय तेव्हा मोठ्यांदा ते इंग्लिशमधून बोलायला हवं. जे काही तुम्ही म्हणत असाल ते मोठ्यांदा बोलणं अतिशय महत्वाचं आहे, कारण जोपर्यंत तोंडातून शब्द तुमच्या बाहेर पडत नाहीत इंग्लिश, तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश बोलण्यावर प्रभुत्व मिळवता येणार नाही. म्हणून मोठ्यांदा रोजच्या रोज अर्धा तास प्रॅक्टिस अतिशय आवश्यक आहे. आणि सुरुवात कुठून करायची या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी म्हणून हा स्पेशल कोर्स मी सुरू केला आहे. त्यामुळे सुरुवात कुठून करायची हा प्रश्न आता पडायलाच नको. हाच कोर्स आहे जिथून तुम्ही सुरुवात निश्चितपणे करू शकाल. सगळे महत्वाचे टॉपिक्स घेतले, फक्त गरज आहे ती आता तुमच्या प्रयत्नांची आणि त्यामुळे ऑल the best तुम्हा सगळ्यांसाठी. खूप छान प्रयत्न करा, रोजच्या रोज करा. रोज अर्धा तास जर केलं, मी घेतलेले सगळे टॉपिक्स जर चांगले लक्षात ठेवलेत, त्यानुसार स्वतः नवी वाक्य बनवण्याचा प्रयत्न करत राहिलात आणि मोठ्यांदा बोलत राहिलात हे सगळ्या गोष्टी, तर निश्चितपणे 100% खात्रीने तुम्ही लवकरात लवकर इंग्लिश बोलायला सुरुवात कराल.